पूजेमध्ये वापरलेल्या फुलांचा असा करा वापर की सर्वजण पाहतच राहतील. घरामध्ये याचे भरपूर वेगवेगळे तुम्ही उपयोग करू शकता. बघा, पूजेमध्ये वापरलेली फुलं असो किंवा तोरण म्हणा, सणावाराला आपण फुलं घरामध्ये वापरतोच आणि बरेच जण पूजेमध्ये वापरलेले जी सामग्री असते, फुलं असतात, ते नदीमध्ये सोडतात, ज्यामुळे की प्रदूषण होतं. तर असं न करता तुम्ही या फुलांचा खूप छान उपयोग करू शकता. कचऱ्यात टाकायचं म्हणलं की देवाला आपण वाहिलेली फुलं आहेत, कचऱ्यात टाकायला मन अगदी मानत नाही. आणि त्यासोबतच बघा, याला आपण पाण्यात फेकणं ही चुकीचंच आहे. त्यामुळे असा उपयोग करा जेणेकरून याचा रियूज देखील होईल आणि तुम्हाला पूजेमध्ये वापरलेल्या फुलांची चांगली विल्हेवाट लावली याचं समाधानही होईल. आता ही फुलं कशी वापरायची चला बघूयात. अगदी ही फुलंच नाही तर पूजेमध्ये वापरलेल्या इतर वस्तू म्हणा किंवा जसं हराळी आहे, बेलपत्र आहे, तर असं काहीही तुम्ही इथे याचा रियूज करू शकता. तर पहिलं तर आपल्याला इथे जी फुलं आहेत ती अगदी फ्रेश ताजी जरी फुलं असतील ना तरी तुम्ही ती घेऊ शकता. माझी थोडी वाळलेली फुलं होती तर ही वापरत आहे. हार होता हा आणि लक्ष्मीपूजन दिवशी लक्ष्मीच्या फोटोला घातलेला आणि तो हार मी काढलेला आहे. तुम्ही बाकी इतर अशी मोकळी फुलं असतील तर ती घ्या आणि त्याला एकतर तुम्ही उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेऊ शकता किंवा फ्रेश अगदी फुलं असतील आणि ऊन नसेल तुमच्याकडे, ऊन किंवा ऊन घरामध्ये येत नसेल, वाळवायला वेळ नसेल तर तुम्ही एक काम करू शकता, त्याच्या पाकळ्या अशा वेगळ्या करायच्या. आता ही जी फुलं आहेत ना ती जास्त वाळलेली नाही, थोडी वाळलेली आहेत, थोडी ओलीच आहेत. त्यामुळे मी तुम्हाला जशी ओली फुलं जरी असतील, फ्रेश फुलं, त्याला कसं प्रोसेस करायचं ते बघूयात. तर अगोदर फुलांच्या पाकळ्या व्यवस्थित वेगळ्या करून घ्यायच्या. इतर काही जसं पानं असतील, हराळी असेल तर त्याला थोडंसं बारीक कट करून घेऊ शकता, तुम्ही तोडून घेऊ शकता. आता इथे जसं मी काही झेंडूची फुलं वापरत आहे, गुलाबाचं फुल आहे, शेवंतीचं म्हणा किंवा इतर कोणती फुलं असतील तर ते प्रत्येक फुल आपल्याला अशा प्रकारे त्याच्या पाकळ्या ज्या आहेत ना ते वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर अशा प्रकारे थोडंसं मोकळं केल्यासारखं करायचं. एक कढई, तवा काही गॅसवरती गरम करू शकता आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम कढईमध्ये ही फुलं. आता जसं मी म्हणलं ही अर्धवट वाळलेली फुलं आहेत, तर यामध्ये जे पाण्याचं प्रमाण होतं, मॉइश्चर, ओलसरपणा होता तो बराच कमी झालेला आहे. आणि गॅसवरती आपण अशा प्रकारे याला गरम केलं की काही सेकंदातच ही पूर्णपणे अशी क्रिस्पी कुरकुरीत होतात, वाळली जातात पूर्णपणे आणि खूप छान लवकर प्रोसेस होते. आणि जसं की फ्रेश फुलं आहेत तर फ्रेश फुलं थोडंसं तुम्ही त्याला एक 2-3 वेळा हलवल्यानंतर पूर्ण त्याचा ओलसरपणा कमी होतो आणि त्यानंतर ती क्रिस्पी व्हायला सुरुवात होते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी फ्रेश ताजी फुलंच वापरली होती, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर बघू शकता. त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. खूप कमी वेळामध्ये 1 मिलियन व्ह्यूज आले होते त्यावरती आणि तसाच काहीसा उपयोग आजही आपण करणार आहोत जेणेकरून तुम्हाला खूप छान आवडेल. आणि बघू शकता अगदी यामधून धूर निघायला सुरुवात झालेली आहे. आणि फक्त एक असं आपल्याला पाकळ्या ज्या आहेत ना त्या हातामध्ये घेऊन अशा थोड्याशा दाबून बघायच्या आहेत. जर हे खूप बारीक होत असतील, पावडर होत असेल त्याचं, तर लगेचच गॅस बंद करायचा. याला आपल्याला अगदी काळं कुट्ट नाही करायचं किंवा जाळायचं नाही, फक्त याला थोडंसं गरम करून कुरकुरीतपणा यामध्ये आणायचा आहे, कडकपणा यामध्ये आणायचा आहे.
तर बघा आता मी पूर्ण असे हे पाकळ्या ज्या आहेत ना त्या काढून घेतलेल्या आहेत. खूप जास्त जर काळं कुट्ट केलं, खूप जास्त भाजलं तर या फुलांचा जो सुगंध आहे ना तो पूर्णपणे नाहीसा होतो, ते आपल्याला इथे करायचं नाही. तर आता बघू शकता हाताने मी याला थोडंसं असं दाबत आहे आणि लगेचच हे पूर्ण असं पावडर होत आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील हे टाकून फिरवून घेऊ शकता, चांगलं पावडर होतं, पण काही तशी तर गरज नाही. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही तर सामग्री वापरली होती जी की भरपूर लोकांचं म्हणणं होतं की त्या वस्तू नसतील तर कसं करायचं. तर आज मी तुम्हाला असं सिंपल घरगुती ज्या गोष्टी आहेत 2-3 त्याच वापरून हे बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता हाताने असं याला थोडंसं मी कुस्करल्यासारखं केलं, चोळल्यासारखं केलं तर अगदी छान पावडर झालेला आहे. आणि थोडा थोडा मोठा भाग आहे तो आपण काढणार आहोत. त्यासाठी मी इथे वापरत आहे एक चाळणी. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघू शकता इथे मी चाळणीमध्ये याला टाकून थोडं चाळून घेणार आहे. बारीक चाळणी वापरा, जेणेकरून ना मोठे मोठे पार्ट जे आहेत ना ते वर राहतील आणि बाकी छोटे पार्ट जे आहे, पावडर जे आहे याचं ते खाली जाईल. आता यामध्ये ना ह्या मोठा मोठा फुलांचा भाग निघालेला तो देखील वाया जाणार नाही, फेकून द्यायचं नाही, त्याचा देखील आपण खूप छान वापर करणार आहोत. म्हणजे या फुलांचा पूजेमध्ये वापरलेल्या साहित्यांचा पुरेपूर वापर होतो, एकही गोष्ट कचऱ्यामध्ये टाकायची गरज पडत नाही. आता बघा हे जे मोठा मोठा भाग आहे फुलांचा, इतर वस्तूंचा, तो मी काढलेला आहे एका मातीच्या भांड्यामध्ये. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये काढू शकता आणि जास्त असेल तर एकाच वेळी वापरायची गरज नाही, ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस तुम्ही थोडं थोडं काढून वापरलं तरी चालतं. कसं काय वापरायचं ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर बघा हे जे पावडर आहे फुलांचं त्यामध्ये मी टाकलेलं आहे 1 चमचा तूप. 1 चमचा तूप टाकलं आणि त्यानंतर मी यामध्ये तेल टाकत आहे. कोणतंही तेल टाकलं तरी चालतं आणि पूर्ण तुम्हाला तूपच टाकायचं असेल ना तर ते देखील तुम्ही करू शकता. आता थोडं थोडं करत मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा कापूर. कापूर बारीक करून पावडर करून यामध्ये मी टाकलेला आहे आणि कापूर टाकून चांगला आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बघा मिक्स केल्यानंतर ना यामध्ये मी टाकणार आहे अगरबत्ती. आपल्याकडे अगरबत्ती तर असतेच असते, मागच्या वेळेस आपण धूपबत्तीचा वापर केला होता, पण बऱ्याच जणांकडे ती धूप नसेल तर काय करावं असे कॉमेंट्स आले होते, म्हणून यावेळेस मी वापरत आहे अगरबत्ती. अगरबत्ती 2 मी घेतलेल्या आहेत आणि त्याला असं बारीक त्याचं जे वरचा भाग आहे तो आपल्याला काढून बारीक करून यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर याला आपण व्यवस्थित असं मिक्स करणार आहोत. अजूनही यामध्ये कोरडेपणा आहे, थोडासा ओलसरपणा आणण्यासाठी यामध्ये मी अजून थोडं तेल टाकणार आहे आणि त्यानंतर परत आपण याला मिक्स करणार आहोत. जसं की मी म्हणलं तुम्हाला जर यामध्ये तेल नसेल टाकायचं तर पूर्ण असं तूप तुम्ही टाकू शकता, जास्त लागत नाही, 3-4 चमचे तूप यामध्ये लागतं. आणि चांगलं व्यवस्थित आपण याला मिक्स करून बाजूला ठेवूया, थोडंसं यामध्ये हे मुरण्यासाठी, मिक्स होण्यासाठी. आणि आपण जे फुलं ठेवली होती ना बाजूला काढून, मोठा मोठा भाग फुलांचा तो बघूयात. आता बघा यामध्ये ना जास्त करून तर फुलांच्या बिया आहेत, म्हणजे झेंडूच्या बिया, तर तुम्ही ते कुंडीत टाकू शकता, माती तिकडे तिकडे टाकू शकता. खूप छान झेंडूची झाडं फुलं तुमच्या घरामध्ये येतील. आणि दुसरा वापर असा करू शकता की यामध्ये तुम्ही तेजपत्ता, लवंग किंवा ओवा अशा काही गोष्टी टाकून, कडुलिंबाची पानं आणि थोडासा कापूर टाकून याला तुम्ही घरामध्ये जर जाळलं तर घरामध्ये खूप छान सुगंध पसरतो, कुबट दमट वास निघून जातो, मच्छर घालवण्यासाठी मदत होते. तर असे भरपूर वेगवेगळे तुम्ही याचा उपयोग करू शकता. कोणतंही केमिकल काही इतर वापरण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. आता हे छान मुरल्या गेलेलं आहे. त्यानंतर बघा याला तुम्ही वाटेल तो आकार देऊ शकता. आपण इथे बनवत आहोत धूप. घरच्या घरी धूप बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यामुळे तुम्हाला फुलांचाही छान रियूज करता येतो. पूजेमध्ये जे सामग्री आपण वापरलेली आहे ती पाण्यामध्ये टाकल्यास जसं प्रदूषण होतं तेही टाळता येतं आणि छान विल्हेवाट लावली या सामग्रीची याचं समाधानही मिळतं. आणि जी बाजारामध्ये खूप महाग वस्तू मिळते ती आपण घरीच अशा प्रकारे शुद्ध पद्धतीने घरी बनवू शकतो. तर इथे बघा तुम्हाला वाटीच्या आकाराची धूप बनवायची आहे तर अशा प्रकारे चमच्यामध्ये टाकून बनवू शकता किंवा हातावरच घेऊन शेप जरी दिला तरी चालतं किंवा कोनसारखी बनवायची आहे तर ते खूप सोपं आहे, सहज तुम्ही बनवू शकता जशी आपण बनवलेली आहे. पाहिजे तो आकार तुम्हाला याचा देता येईल. आणि अशा बऱ्याच धूप तुम्ही बनवून साठवून ठेवू शकता, म्हणजे वर्षभर तुम्हाला या धूप वापरता येतील. फुलं किती कमी जास्त आहेत त्यानुसार किंवा मध्ये मध्ये तुम्हाला फ्रेश बनवायचे असतील तर ते देखील तुम्ही केलं तरी चालतं. अगदी हातावरती घेऊन कोन आकाराची जी धूप असते ना ती खूप छान लवकर बनते. आणि थोडासा जर यामध्ये तुम्हाला कोरडेपणा वाटत असेल तर थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कसं ती बाइंडिंग व्यवस्थित होते, बांधल्या जातं व्यवस्थित. आणि चंदन पावडर असेल तर ते देखील यामध्ये टाकू शकता, जेणेकरून धूप आपली खूप लवकर छान बनते. आणि नसेल तर असं देखील केलं तरी चालतं. आता बघा भरपूर अशा वेगवेगळ्या आकाराच्या धूप मी बनवलेल्या आहेत, त्याला मी तुम्हाला लावून देखील दाखवणार आहे. या धूप एवढ्या छान जळतात ना, बाजारातील एक वेळ धूप अगदी अर्धवट जळते तशीच राहते, पण या धूप पुरेपूर छान जळतात, खूप छान धूर निघतो, घरामध्ये खूप छान वास येतो. एकदा नक्की बनवून बघा. मी तर नेहमी घरच्याच धूप वापरते. तुम्हाला याला बनवण्यासाठी वेगळा असा वेळ द्यायची गरज नाही, साहित्य लागत नाही, फटाफट या धूप घरी बनवता येतात. आणि बघा एकाच काडीपेटीमध्ये छान धूप जळल्या आणि त्यामधून धूरही निघत आहे. तुम्हाला ही धूप कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि बघू शकता किती छान धूर निघत आहे आणि खूपच छान सुगंध देखील यामधून येत आहे. नक्कीच शेअर करा व्हिडिओला आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.